नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या नामदेव बल्लाळ. मी व्हन्नाळी गावची राहणारे आहे. जे व्हन्नाळी हे खूप खेडेगावच आहे की बऱ्याच लोकांना ते माहिती पण आहे. अशा गावातून मी आहे. माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते सातवीपर्यंत व्हन्नाळी या खेड्यातच झालेलं आहे. तेथून मग माझ्या गावात आठवीपासून हायस्कूलला सुविधा नसल्यामुळे आमच्या घरच्यांनी मला म्हणजे येऊन जाऊन त्रास होऊ नये म्हणून गारगोटीला मला शाळेला घातलं आठवीपासूनच. आणि आठवी ते दहावी मी गारगोटी हॉस्टेल, श्रीमती वत्सलाताई पाटील गर्ल्स हायस्कूल गारगोटी येथेच होते आणि शासकीय वसतिगृहात मी 3 वर्ष राहिले. त्याच्यानंतर ना मग मी 11वी 12वी सायन्स करायचं ठरवलं. त्यासाठी मी राजाराम कॉलेजचा पर्याय निवडला. राजाराम कॉलेजमध्ये मी 11वी 12वी सायन्स केलं. त्याच्यानंतर ना माझं डोक्यात होतं की प्रशासकीय सेवेत यायचं, पण ती अनिश्चितता मला माहिती होती. म्हणून मी ठरवलं की आर्ट्सला घ्यायचं नाही, कारण जर आर्ट्सला घेतलं आणि पुढं आपलं MPSCत काही नाही झालं तर तिथं सक्सेस मिळण्याचे चान्सेस कमी आहेत. म्हणून मी BSc statistics करण्याचं ठरवलं. मग BSc statistics केलं मी, TYपर्यंत केलं. त्याच्यानंतर मी लगेचच मग MPSC करण्याला आले. मग तोपर्यंत लॉकडाऊन पडलं होतं, त्याचा मला फायदा झाला. तिथून मी सुरुवात केली 2021पासून. पण असं व्हायला लागलं की एक वर्ष अभ्यास झाल्यानंतर की परीक्षा पुढं जायला लागल्या, की म्हणजे सगळं निकाल कधी वेळेवर नाहीत, ह्या सगळ्या प्रश्नांना मला सामोरं जावं लागलं. म्हणून मी ठरवलं की BScवरती मला काही जॉब वगैरे काही मिळणार नाही, मिळाला तरी तो एकदम तोकडा असेल. म्हणून मी ठरवलं की आपलं शिक्षण थांबता कामा नये. म्हणून MSc करणार होते, पण MScला 9 ते 6 एवढं मला झेपणार नव्हतं. MPSC पण करायचं पहिलं ऑप्शन, पण ऑप्शन बी पण मला स्ट्रॉंग करायचा होता. त्यामुळे मी MSc आणि MPSC हे दोन्ही करू शकत नव्हते. मग मला कळालं की शिवाजी विद्यापीठाअंतर्गत दूरशिक्षणाची सुविधा आहे. मग मी तिथे ॲडमिशन घेतलं. पण इतिहास विषय निवडला मी. इतिहास विषय निवडण्याचं असं कारण की इतिहास विषय वाचताना खूप इन्स्पायरिंग आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळी क्रांतिकारक वाचता, काहीतरी वाचता, त्यावेळी तुम्हाला प्रेरणा मिळते, तुमच्या अभ्यासाला प्रेरणा, म्हणजे तुम्हाला इतर इन्स्पिरेशनल व्हिडिओ बघण्याची गरजच नाही आहे. इतिहास वाचताना जसं तसं तुम्ही वाचत असाल तसं तसं तुम्हाला इन्स्पिरेशन मिळत राहतं. हे कायमच माझ्यात राहू दे म्हणून मी इतिहास विषय निवडला. मग इतिहास विषय निवडून मी MA पूर्ण केलं, तरी पण मला MPSCकडे इकडं सक्सेस मिळत नव्हतं. एक दोन MA pre main pre दिल्या, कंबाईनच्या मेन्स दिल्या, पण तरी पण सक्सेस मिळत नव्हतं. म्हणून मी ठरवलं की आपला ऑप्शन बी आधी आपण स्ट्रॉंग करूया, ऑप्शन ए काय आपण सोबत चालूच ठेवूया. मग आर्थिक परिस्थिती, कारण आम्ही तिघंजण बहीण भावंड आहेत. बहीण आहे ती CA करते, तिची फी, क्लासेस, त्याचा खर्च, भाऊ इंजिनिअरिंग करतोय त्याचा हे, आणि शेतकरी माझे पप्पा आहेत, त्यामुळं, आणि मम्मी पण गृहिणी, शेती करते, त्यामुळं मला हे सगळं झेपणार नव्हतं पुण्याला जाऊन करणं वगैरे ते. म्हणून मी ठरवलं की आपण 1-2 वर्ष आता घालवल्या तिथं कोल्हापूरमध्ये घालवल्या. त्याच्यानंतर मी प्री IAS training सेंटरमध्ये पण होते. त्याच्यानंतर सारथीची शिष्यवृत्ती मिळाली. ह्याच्यात माझे 1-1.5 वर्ष मला आर्थिक मदत मिळाली. पण तिथून पुढं काय करणार, म्हणून मी ठरवलं की आपण घरी राहूनच अभ्यास करूया. मग ऑनलाईन क्लासेस वगैरे केले. त्यात मम्मीना म्हणजे माझ्या आईचा मला खूप आधार आहे, कारण तिनं इतकी 2 वर्ष मी बरोबर घरात अभ्यास केला, पण तिनं कुठल्याही कामाला मला हात लावू दिला नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिनं सगळी कामं केली, शेत बघायची, काम घरातलं काम करायची.
सगळं हे केलं आणि मला हातात ती परीक्षा जशी जशी येईल तसे तसे माझे मूड स्विंग्स व्हायचे, म्हणजे माझं चिडचिड व्हायची, टेन्शन यायचं. त्या काळात तिनं मला खूप सावरून घेतलं की त्यावेळी म्हणजे हातात मला ताट, चहा, नाश्ता सगळं आणून दिलं. पप्पांनी मला लागेल त्यावेळी पैसे, लागेल त्यावेळी इथं हे लागलं, ते लागलं, साहित्य, मला झेरॉक्स पाहिजे, पुस्तकं पाहिजे, सगळं मला कोल्हापूरमधनं अवेलेबल करून दिलं आणि मला एक स्टडी रूम घरात तयार करून दिली, जेणेकरून मला अभ्यासाचं वातावरण येईल. आणि घरी अभ्यास केल्यामुळं मला काय फायदा झाला की बाकीचे एन्व्हायरमेंट आहे की हा केवढा अभ्यास करतोय, ते केवढा अभ्यास, हे माझ्या डोक्यातच नसायचं. माझा किती अभ्यास झाला आहे, पूर्ण लक्ष माझं माझ्यावरच असायचं. त्यामुळे घरी अभ्यास करून मला खूप फायदा झाला. आणि त्याच्यानंतर मग मी ठरवलं की आपण सेट नेटच्या एक्झाम देऊया. मग सेट नेट एक्झाम दिल्या, त्याच्यानंतर मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये पास झाले. मग मला कळालं की JRF पण स्कॉलरशिप असते, जी की 5 वर्षासाठी आपल्याला फेलोशिप मिळते 50,000ची. मग ती द्यायचं ठरवलं. मग ती पण पुढच्या अटेम्प्टला दिली, ती पण मी JRF pass झाले. हा मला कॉन्फिडन्स एकदम तयार झाला की मी ह्या परीक्षा फर्स्ट अटेम्प्टमध्ये देऊ शकते, मग मी MPSCच्या का देत नाही, का मी कुठं मागं पडते? मग त्याच्यावर मग मी काम केलं की इकडचा कॉन्फिडन्स आणि इकडची जास्त तयारी केल्यामुळं मग मला यश मिळायला सुरुवात झालं. मग प्रिलियम्स, मेन्स देत गेले. त्याच्यानंतर मग माझं मंत्रालय क्लर्क म्हणजे महसूल सहाय्यक यामध्ये झालं. त्याच्यानंतर नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी यामध्ये झालं आणि आता कॅनल इन्स्पेक्टरमध्ये झाले. मग 6 महिने झाले मी जॉईन आहे आता कागल पाटबंधारे विभाग कागल येथे. असा माझा थोडक्यात जीवन प्रवास आहे. ह्याच्यात मला खूप आई वडिलांची, बहीण भावाची, मित्रमैत्रिणींची, शिक्षकांची खूप मला साथ मिळाली. त्याच्यामुळे मी आज इथंपर्यंत आहे. आणि मला बाकीच्यांना सांगायचं आहे की तुम्हाला काहीतरी म्हणजे तुम्हाला काहीतरी करायचं आहे, तुमचं कोणतरी ऐकून घेणारं जर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही जे आताचा जो वेळ आहे ना 18 ते 25चा, तो अजिबात वाया घालवू नका. वाया घालवायचं म्हणजे आपण ठरवू शकतोय की ह्या वेळेला ह्या वेळ, ते वेळेला ते वेळ. आता इंस्टाग्रामला आपण कधी वेळ, किती वेळ देऊ शकतो, व्हॉट्सअपला किती वेळ देऊ शकतो, हे टाइम टेबल आपण ठरवायचं आणि त्यांना पण वेळ द्यायचा आणि ह्यांना जास्त करून द्यायचा. पहिलं करिअर फोकस करायचा, मगच तुम्ही पुढचं आयुष्य निवांत जगू शकता. आणि इतकं पण टेन्शन घेण्याची गरज नाही की हे वापरायचंच नाही, असं नाही, सगळं बॅलन्स होतंय. पण थोडासा वापर कमी करायचा आणि इकडं जास्त हे करायचं. आणि कष्ट केले की मिळतं, जिद्द, त्याला जिद्दीची गरज पाहिजे, प्रामाणिकपणा पाहिजे, सक्सेस मग हे मिळतंच. Thank you.